जी, तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मनोज दयाकर जोडले गेलेले आहेत. Manoj, over to you.
नक्कीच आपण बघितलं आजचा हा ऐतिहासिक दिवस आहे आणि आता काही क्षणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा म्हणजे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत आणि याची पूर्ण जल्लोषाची तयारी आपण बघतो सर्व जिल्ह्यामध्ये असेल की राज्यामध्ये असेल सर्व ठिकाणी महायुतीकडनं करण्यात आलेली आहे. तसेच भाजप पक्षाकडनंही जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. आता आपण मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयाबाहेर आहे. आपण बघू शकता या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मोठा कटआउट या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तसंच आपण या ठिकाणी संपूर्ण भगवमय वातावरण झालेलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पदाधिकारी तसेच कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. तसेच ढोल ताशा या ठिकाणी आणलेला आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी जसे शपथ घेतील त्या इकडे जल्लोष सुरू आहे आणि आता देखील या ठिकाणी जल्लोष सुरू आहे. जे फुलांच्या पाकळ्या त्या या ठिकाणी उधळण्यात आलेल्या आहेत. आपल्याबरोबर भाजपचे काही नेते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करू, आपण त्यांच्याशी बोलू की कशा प्रकारे ही तयारी करण्यात आलेली आहे. आपण त्यांच्याशीच बोलू. आपल्याबरोबर राज पुरोहित आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. सर, काय सांगाल, मोठा जल्लोष आता करण्यात येत आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शपथ घेत, काय सांगाल?
आज नरेंद्रभाई मोदी तिसऱ्या वेळेस शपथविधी घेत आहेत आणि त्यामुळे अतिशय आनंदाचं वातावरण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, समस्त भारतीयांमध्ये आहे.
पटाखे फोड़ो रे,
निश्चितपणे 140 कोटी भारतीयांना सोबत घेऊन हा भारत विकसित करण्याचं त्यांचं स्वप्न आणि ध्येय हे निश्चितपणे पंतप्रधान मोदी पूर्ण करणार आहेत.
हा आजचा ऐतिहासिक दिवस आहे, पहिले दुसऱ्या पंतप्रधानांचे शपथ घेत आहेत,
पहिल्या वेळेस पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 3 वेळेस लगातार शपथ घेतली होती आणि त्याचबरोबरीने आज पंतप्रधान मोदीजी सुद्धा तिसऱ्या वेळेस शपथ घेत आहेत आणि निश्चितपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये हा भारत निश्चितपणे पुढे जाणार.
कशा प्रकारे तुम्ही जल्लोष या ठिकाणी करणार आहेत?
आज सगळे जल्लोषामध्ये, आनंदामध्ये आहे, फटाके वाजतायत, ढोलताशे वाजतायत आणि कार्यकर्ते अतिशय उत्साहात आनंदामध्ये आहेत.
देख रहे हो, फूलों की बरसात हो रही है.
सर, आप क्या बोलेंगे, कैसी प्रकार जल्लोष किया जा रहा है?
हिंदुस्तान के इतिहास में आज का दिन सोने के अक्षरों में लिखा जाएगा. नरेंद्र मोदी जी तीसरी बार शपथ विधि ले रहे हैं, वो विकास पुरुष है और आने वाले समय में उन्होंने कहा कि ये तो ट्रेलर था 10 साल, सही विकास तो अभी 5 साल में होगा. और देखा आपने खुशी का माहौल, ढोल बज रहे हैं, फूल बरसे जा रहे हैं, फटाकड़े फूट रहे हैं, नाश्ता पानी हो रहा है, मिठाइयाँ बट रही है. तो ऐसा माहौल आज पूरे देश की जनता को देखने को मिल रहा है. इससे बढ़कर मुझे लगता है, और सही मायने में कहूँ तो एक वो दिवाली थी रामचंद्र जी घर पे आए, और आज ये दिवाली है जहाँ प्रधानमंत्री शपथ विधि ले रहे हैं.
तर आपण बघू शकता की ही दिवाळी आहे आणि पहिली दिवाळी होती जेव्हा रामभूमीचं अयोध्येमध्ये मंदिर झालेलं होतं. त्यानंतर आता ही दुसरी दिवाळी आहे ज्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा पंतप्रधानांची शपथ घेत आहेत. दुसरे पंतप्रधान आहेत, या अगोदर पंडित जवाहरलाल नेहरू होते, ते सातत्याने तीन टर्म पंतप्रधान राहिले होते. त्यानंतर आता हे नरेंद्र मोदी आहेत जे तीन टर्म हे तिसरी टर्म आहे जी ते पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. आणि आता काही क्षणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. आणि या ठिकाणी आपण बघितलं मोठ्या प्रमाणात जल्लोष आणि उत्साह आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं सर्वत्र ठिकाणी भाजप पक्षाचे आपण बघितलं तर या ठिकाणी झेंडे लावण्यात आलेले आहेत. तसंच महायुतीकडनं देखील झेंडे लावण्यात आलेले आहेत. तसंच आपण बघू शकता या ठिकाणी जी फटाक्यांची माळ आहे ती या ठिकाणी लावण्यात आलेली आहे.
जी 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 नक्कीच नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतल्यानंतर हे फटाके फोडण्यात येणार आणि हा जल्लोष, या जल्लोषावर आपण असंच लक्ष ठेवून राहा.
जसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी शपथ घेतील तसेच.
धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.